तर आता मी बनवत आहे. तर हे घेण्यासाठी मसूर डाळ बनवण्यासाठी मिरची, टमाटर, कोथिंबीर आणि लसूण आणि जिरे, मोहरे. तर चला आता आपण बनवता. घ्या टोपावर. हे लाल लाल मसाला पण बरं का, थोडासा हळद आणि नमक. मसूर डाळ, मसूर डाळ ही आमची घरची मसूर डाळ आहे, म्हणजे माझ्या ऐकून आणली आम्ही. आणि हे सगळं साहित्य लागणार, मिरच्या, जिरे, मोहरी सगळं. त्याला मी पहिले धुवून घेते, मग फोडणी देऊ. जिरे, लसूण आणि अद्रक पेस्ट आहे ती. कांदा नाही टाकला मी. गॅस थोडंसं फास्ट करायचं. हे थोडंसं लाल लाल झालं ना की याच्यामध्ये टाकायचं. म्हणजे आम्ही एकदम साध्या पद्धतीने बनवतो बरं का. हे डाळ पण धुवून घेतली मी, लवकर शिजते त्यामुळे. थोडीशी कोथिंबीर टाकते आणि थोडीशी वरतून टाकते. याला मस्त असं भाजून घ्यायचं छानपैकी असं. बघा किती छान वाटतं ना. आणि थोडीशी कोथिंबीर वरतून टाकायला ठेवली. जा मस्तपैकी आता आपण हे भाजून घेऊ. छान वाटतं का नाही? खायला पण खूप छान लागतं. मसूर डाळ आमच्या घरात फेमस आहे बरं का. मसूर डाळ धुवून घेतली थोडा वेळ, थोडा वेळ यासाठी की लवकर शिजते. मग धुवून थोडा वेळ अशीच राहिली तर, आणि लगेच टाकली तर थोडा वेळ लागतो शिजायला. त्यामुळे मस्तपैकी असं ह्याला भाजून घ्यायचं. आणि याच्यामध्ये लाल मसाला, हळद आणि नमक.
हे पण मस्त असं हे झालं आहे. तर आता याच्यामध्ये टाकून घेऊ डाळ, टाकून घेऊ आपण डाळ. खूप मस्त लागते. आमच्या घरात डाळ खूप मसुरीची डाळ जास्त खातो आम्ही, कारण आमच्या तिघांना पण आवडते. त्यामुळे म्हटलं चला तुमच्यापर्यंत पण माझी रेसिपी जाऊ द्या. फिल्टर नाही लावलं. हॅलो, एवढ्यामध्ये आता मस्त डाळ शिजवते, दाखवते मग नंतर तुम्हाला. ओके, आता कोथिंबीर टाकून घेते, म्हणजे भाकरी बाकीचं सगळं होस तर डाळ शिजते, जेवायला बसता येते मग. करा बंद आता. मस्तपैकी आपली डाळ शिजत आहे. आता डाळ शिजल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवते. इकडे भात पण शिजत आहे, डाळ पण शिजत आहे. मस्तपैकी डाळ आपली शिजली आहे. तर चला आता आपण जेवायला घेऊ. किती छान आहे. तर आपली भा रेडी झाली आहे मसूर डाळ. बघा किती छान शिजली पण आहे आणि खूप छान टेस्टी लागते बरं का. तुम्ही पण करून बघा अशी डाळ. आणि आम्ही तर खात आहोत भातासोबत, तुम्ही ज्वारीच्या भाकरीसंग, बाजरीसंग, बाजरीच्या भाकरीसंग कशा पण सोबत खाऊ शकता. प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.